नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. खानापूर शहरात मोकाट गायींचे व बैलांच्या संख्येमध्ये पुन्हा एकदा वाढ झाल्यामुळे वाहतुकीचा विषय गंभीर बनलाय. खानापूरमध्ये काही वर्षांपूर्वी मोकाट गायी व बैलांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली होती. कळपाने फिरणाऱ्या या जनावरांनी शहरात उच्छाद मांडला होता. खानापूर शहरामधून राष्ट्रीय महामार्ग विजापूर गुहागर गेल्यामुळे जनावरे रस्त्यातच थांबत असल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला होता. सध्या परिस्थितीला हा अडथळा होत आहे. त्याचप्रमाणे शेतामधील पिके व केळीची झाडे ही जनावरं नासधूस करत आहेत आणि या गंभीर बाबीमुळे खानापूर शहरातील आणि परिसरातील शेतकरी त्रासलेत. शुक्रवारच्या आठवड्या बाजारात या जनावरांकडून व्यापाऱ्यांच्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील होत आहे. काही दिवसांपूर्वी खानापूर बस स्थानक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जनावरांच्या लागलेल्या भांडणात परिसरात लावलेल्या 4 ते 5 दुचाकींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते आणि त्या अनुषंगाने त्रासलेल्या नागरिकांनी नगरपंचायतीकडे तक्रार केल्याने ही जनावरे त्यावेळी पकडण्याची मोहीम राबवण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा या गायींचा व बैलांचा प्रश्न ऐरणीवर आला असून या जनावरांचा बंदोबस्त नगरपंचायतीने करावा अशी मागणी खानापूरांकडून तसेच परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे.